जय शिवराय मित्रांनो, फेसबुक, यूट्यूब या सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवता येतात का? तर याचं उत्तर आहे होय. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, माझे दोन YouTube channel Manas photography udasa तसेच Manas A to Z Tech हे दोन चॅनल पूर्णतः मोनोटाईज आहेत. त्याच्या माध्यमातून मी थोडेफार पैसे आज कमवत आहे. आज माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे आज सकाळीच मला फेसबुकच्या माध्यमातून Content monetization टूल setup हा आलेला आहे. तर मी तो सेटअपसुद्धा केलेला आहे. मी फेसबुकच्या माध्यमातूनसुद्धा आता थोडीफार कमाई करता येणार आहे. तर मोबाईलचा उपयोग हा चांगला किंवा वाईट दोन्ही गोष्टी आहेत. जर त्यांचा वापर जर का योग्यरित्या केला तर त्याचा काही ना काही फायदा हा अवश्य मिळतो. आज प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, पण आपला सकाळपासून सायंकाळ होईपर्यंतचा जो काही वेळ आहे तो आपण दुसऱ्याचे व्हिडिओ, फोटो, रील्स पाहण्यात व्यस्त असतो. तोच जर का वेळ आपण स्वतःच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरती जर का अपलोड केलं, आपण सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून कमाई करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा Content monetization टूल setup मिळालेला आहे का, एकदा चेक करा. जर का मिळाला असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि मिळाल्यानंतर सेटअप करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल ते सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करीन. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.